नमस्कार मंडळी, चला तर गावाकडच्या पद्धतीने एकदम गावरान पद्धतीचं आपण पिवळ्या मसाल्याचं किंवा हिरव्या मिरचीचं कालवण बनवणार आहोत वांग्याचं. बघू शकता काय मस्त झालेलं आहे. यासोबत तुम्ही ज्वारीची बाजरीची चपातीसुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीसुद्धा मस्त लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी काही वांगे घेतलेले आहेत, तर अशा पद्धतीचे वांगे तुम्ही कोणत्याही प्रकारचे इथे वांगे घेऊ शकता. चला तर यांना विळीवरती आपण कट करून घेणार आहोत. तर देठ जास्त मोठं असल्यावरती वरचा भाग थोडासा काढून टाकायचा आणि हा सुद्धा काढायचा चार भागामध्ये किंवा एकदम बारीक अशा फोडी तुम्ही ते करून घेऊ शकता. तर एका फोडीच्या फाकेच्या मी चार फोडी केलेल्या आहेत, तर त्या अशा पद्धतीच्या कट करून घ्यायच्या. सगळे वांगे आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीचं हे वांग्याचं कालवण नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतं. हिरव्या मिरचीचं चपाती भाकरीसोबत खूप छान लागतं, तसं भातासोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग सगळे वांगे आता याच पद्धतीने कट करून घेऊयात. त्यानंतर वाटण तयार करायचा, इथे मसाला काढून घेतलेला आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक वाटून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पाट्यावरच्या वाटणाची चव खूप मस्त लागते. अशा पद्धतीचं वांगं तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग मिरची आता बारीक वाटून घेतलेली आहे, आता हिला काढून घ्यायचं. वांगे आपण इथे शिजायला टाकूयात. आता इथे वांगे कट करून झाले, पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची. तर इथे जिरे टाकलेले नाही, मोहरी आणि हळद टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर लगेच वांगे टाकून घ्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर जी मिरची वाटून घेतली ना ती सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायची. वांग्यामध्ये छान मिरची परतून झाली की भाजी अजिबात उग्र लागत नाही आणि खूप मस्त चवीची तयार होते. चला तर हळद टाकून घेतली, लगेच वांगीसुद्धा टाकून घेऊयात. अशा पद्धतीचं कालवण नक्की बनवून बघा, खूप मस्त आणि झटपट तयार होतं. तर तुम्ही तीस तीस भाजी खाऊन जर कंटाळला असाल तर अशा पद्धतीचं वांग हिरव्या मिरचीतलं नक्की बनवून बघा. चला तर इथे वांगी टाकून घेतली, छान असे परतून घ्यायचे आहेत. तर परतून झाली की यामध्ये आपण जी मिरची वाटून घेतली ती टाकून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची. तर गावाकडे अशा पद्धतीचं वांग कायम केलं जातं आणि खूप मस्त लागतं, हे सगळ्यांना आवडतं. चपातीसोबतसुद्धा गरमागरम खूप मस्त लागतं. आता मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे एक पाच मिनिटांसाठी. ही आपलं वांगं जे आहे परतून घ्यायचं. त्यानंतर लगेच मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकून छान अशी परतून घ्यायची. आता पूर्ण पाणी आटेपर्यंत ही मिरची आपण ह्या पाण्यामध्येच उकळून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत पाट्यावरती पाणी घालून. चला तर मिरची टाकून घेतली, छान असं परतून घेतलं किंवा असं मिक्स करून घेतलं पाण्यामध्ये आणि झाकण ठेवायचं आहे. तर इथे गॅस मी फुलच केलेला आहे, म्हणजे वांगं छान असं शिजलं जाईल. चला तर मस्त वांगं छान असं मिक्स झालं. आता त्याच्यावरती ताट ठेवायचं. शेंगदाणेसुद्धा इथे बारीक करून घेतलेले आहेत. आता लगेच आपण शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे पाणी घालून बारीक वाटण तयार करायचं आहे. एकदम पेस्ट अशी तयार करायची. यालासुद्धा आपण वांग्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर पाणी घालून शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे. आता जे वांगे परतून घेतलेले होते ना, झाकण काढून घ्यायचं आणि लगेच आपण हे शेंगदाण्याचं कूट जे आपण वाटण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं आणि जेवढी भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा पातळी करायची नाही, मिडियम ठेवायची, त्यामुळे भाजी खूप मस्त लागते ही. चला तर इथे आता शेंगदाणे टाकून घेतलेले आहे, कूट बारीक वाटण तयार केलेलं, यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जेवढी बनवायची तेवढी बनवून घ्यायची आणि कमी गॅस ठेवून भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. तर खूप मस्त आणि झटपट तयार होते, एकदम चविष्ट अशी बनते. चला तर इथे मी आता भा पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. आता कमी गॅस ठेवून याला उकळून घेऊयात. तर बघू शकता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता भाजी मस्त उकळायला सुरुवात झालेली आहे. अजून एक दोन तीन मिनटं उकळून घेऊयात. तर बघू शकता इथे मस्त वांग्याचं पिवळं कालवण किंवा हिरव्या मिरचीचं कालवण तयार झालेलं आहे. चला तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त गरमागरम आणि त्यासोबत गरमा चुलीवरची चपाती खूपच मस्त लागतं. अशा पद्धतीचं वांगं नक्की बनवून बघा. चला तर इथे भाजी मस्त किंवा कालवण आपलं वांग्याचं तयार झालेलं आहे. त्यासोबत इथे चपाती घेतलेली आहे. बघू शकता काय मस्त जबरदस्त चवीचं दिसत आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.